कासार्डे विद्यालयाचा गुरु शिष्याचा अनोखा कृतज्ञता सोहळा नुकताच संपन्न झाला असून तब्बल 26 वर्षानंतर व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून विस्तारलेले विद्यार्थी एकत्र आले. कासार्डे विद्यालयाचा गुरु शिष्याचा अनोखा कृतज्ञता सोहळा नुकताच संपन्न झाला. सोशल मीडियाचा वापर करून व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून अनेक ठिकाणी विखुरलेली 1990 सालची 10वीची आणि 1992 सालची 12वीची बॅच याराना ग्रुपच्या माध्यमातून पुन्हा एकदा कासार्डे विद्यालयात आपल्या गुरु शिष्यांच्या कृतज्ञता सोहळ्यास उपस्थित झाली. यावेळी या विद्यार्थ्यांसमवेत समितीचे अध्यक्ष प्रभाकर कुर्तडकर, माजी प्राचार्य दिगंबर पावसकर, सेवानिवृत्त शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी काही विद्यार्थ्यांना आपले मनोगत व्यक्त करताना अश्रू अनावर झाले. कोकण लाईव्हसाठी.